होळी रे होळी पुरणाची पोळी. महाराष्ट्रात होळीला घरोघरी केला जाणारा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. आज मी पुरणपोळी करण्याची अगदी पारंपरिक पद्धत दाखवणार आहे. प्रत्येक प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने पुरणपोळ्या केल्या जातात. आज आपण पुरणपोळी करण्याची जी पद्धत बघणार आहोत ती अगदी अस्सल पारंपरिक पद्धत आहे. भरपूर पुरण घालून केलेली ही पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात घालताच विरघळेल अशी होते. पुरण कसे करावे, कणिक कशी तिंबून घ्यावी हे सर्व आपण टप्प्याटप्प्याने या व्हिडिओत बघूया. चला तर मग आजच्या कौशल्यपूर्ण पुरणपोळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. मला खात्री आहे यंदा होळीला तुमच्याही पुरणपोळ्या खूप छान होतील. पुरणपोळ्या करण्यासाठी आज आपण अगदी कमी प्रमाणात साहित्य घेऊया, म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा ते सोपे जाईल. पुरण करण्यासाठी पाव किलो चणा डाळ आणि पाव किलो गूळ घेतला आहे. दोन्ही वाटीच्या मापाने मोजून घेऊया. पाव किलो डाळ 2 वाट्या होते. आता आपण ती पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवूया. मग त्यात दुप्पट पाणी घालून एक तासभर भिजत ठेवूया. एका तासानंतर डाळ छान भिजली आहे. आता त्यात अजून पाणी घालून कुकरमध्ये शिजवून घेऊया. कटाची आमटी करायला आपण यातील शिजलेलं पाणी वापरतो, त्यामुळे आमटी किती करायची आहे त्यानुसार पाणी वाढवावे. डाळ व्यवस्थित शिजण्यासाठी कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या कराव्या. डाळ शिजून अशी मऊ व्हायला हवी. जर अशी शिजली नसेल तर अजून एखाद दुसरी शिट्टी करून घ्यावी. चाळणीने डाळीतलं पाणी निथळून घेऊया. हे पाणी कटाची आमटी करायला वापरावे. मी यानंतर कटाच्या आमटीची रेसिपीही पोस्ट करणार आहे, तीही तुम्ही जरूर बघा. शिजलेली डाळ रवीने चांगली घाटून घेऊया. गूळ बारीक चिरून घेतला. आता वाटीच्या मापाने तो आपण मोजून बघूया.
गूळही 2 वाट्या झाला आहे, म्हणजे वाटीच्या मापाने 2 वाट्या डाळ घेतली तर 2 वाट्या गूळ घ्यावा. आता पुरण करण्यासाठी कढईमध्ये डाळ आधी परतून घेऊया. लगेचच त्यात चिरलेला गूळ घालूया. आता दोन्ही चांगले मिक्स करून सतत परतत राहूया. गॅसची फ्लेम गरजेनुसार लहान मोठी करावी. आता पुरणामध्ये अगदी थोडं म्हणजे पाव ते अर्धा चमचा मीठ घालूया. खरं तर एरवी मी पुरणात हळद घालत नाही, पण आज व्हिडिओ करायचा म्हणून पुरणाला चांगला रंग यावा यासाठी अगदी थोडी म्हणजे 1 चिमूटभर किंवा पाव चमचा एवढी हळद घातली. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही हळद नाही घातली तरी चालेल. हळूहळू गूळ वितळतो तसा पुरण पातळ होत जाते, मग ते पुन्हा आळायला लागते आणि घट्ट होते. पुरण सतत उलथण्याने ढवळत राहावे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. पुरण तयार झालं का हे चेक करण्याची एक पद्धत म्हणजे त्यात उलथणं उभं करून बघावं. जर ते न पडता उभं राहिलं याचा अर्थ पुरण तयार झालं. अशा प्रकारे उलथणं उभं राहिलं याचा अर्थ आपलं पुरण तयार झालं आहे. आपण गॅस बंद करूया आणि लगेचच त्यात जायफळ किसून घालूया. आपल्याला त्याचा किती स्वाद आवडतो त्यानुसार जायफळ आणि वेलची घालावे. जायफळ किंवा वेलची यापैकी कुठलंही एक घातलं तरी चालेल. मी दोन्हीही घालणार आहे. जायफळ आणि वेलची सर्वात शेवटी घातल्यामुळे त्याचा स्वाद टिकून राहतो.
दोन्ही पुरणात चांगले मिक्स करून घेऊया. पुरण थोडं कोमट झालं की ते पुरण यंत्रातनं काढूया. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. कणिक भिजवण्यासाठी मी 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा घेते. त्याऐवजी तुम्ही दोन्ही वाट्या कणिक किंवा दोन्ही वाट्या मैदा घेऊ शकता. पिठामध्ये अगदी थोडं चवीपुरतं मीठ घालूया. अंदाजाने तेल घालावे. तेल आणि मीठ पूर्ण कणकेला लावून घ्यावे. आता आपण रोज पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून घेऊया. कणिक भिजवून झाली की ते अर्धा तास झाकून बाजूला ठेवूया. आता आपण पुरण यंत्रातनं पुरण वाटून घेऊया. पुरण वाटण्यासाठी ही बारीक जाळी असते ती वापरावी. हल्ली पुरण वाटायला एक चाळणी मिळते, तीही तुम्ही वापरू शकता. पुरण यंत्र नीट फिरतंय ना हे एकदा चेक करून घ्यावं. आता त्यात थोडं थोडं पुरण घालून वाटून घेऊया. पुरण यंत्रातनं असं पुरण छान वाटलं जातं.
सगळं पुरण असं वाटून घेतलं. एक चमचा पुरण कटाच्या आमटीसाठी काढून घेतलं. ते कटात चांगलं मिक्स करून घेऊया. आता भिजवलेली कणिक आपल्याला तिंबून घ्यायची आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी आणि तेल घालून सैलसर होईपर्यंत मळत राहायची आहे. अजूनपर्यंत मळताना मी फक्त पाणीच घातले होते, आता थोडंसं तेल घालते आहे. अशी इतकी सैल होईपर्यंत आपण ती मळून घेतली. त्यासाठी अगदी थोड्या म्हणजे 2 चमचे तेलाचा वापर केला. 10-15 मिनटं ती झाकून ठेवूया. चांगली मुरली की मग आपण पुरणपोळ्या लाटायला घेऊ. 2 पुरणपोळ्या लाटण्यासाठी पुरण आणि कणकेचे गोळे करून घेतले. पुरणाचा गोळा मी कणकेच्या आकारापेक्षा जवळजवळ तिप्पट आकाराचा घेतला आहे. तुम्हाला एवढा नसेल घ्यायचा तर किमान दुप्पट आकाराचा तरी घ्यावा.
पोळी लाटण्यासाठी मी मैदा घेतला आहे, पण तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तांदळाचे पीठ घेऊ शकता. त्याने पोळी पटापट सरकते, पण तांदळाच्या पिठामुळे पोळी थोडी कडक होऊ शकते. अशा प्रकारे मैदा किंवा पीठ लावून कणिक हाताने पसरून घ्यावी किंवा त्याची वाटी करावी. आणि त्यात असे पुरण भरावे. आता त्यात थोडी अजून जागा आहे, त्यामुळे मी थोडं त्यात पुरण भरते आहे. पुरण भरून झाल्यावर मोदकाला जसं आपण बंद करतो तसं बंद करून टाकावं. वर थोडी कणिक उरते ती त्याला चिकटवून टाकावी. वर जास्त कणिक उरली तर ती काढून टाकावी. अशाच प्रकारे आपण दुसरा गोळाही तयार करून घेऊया. आता आपण पुरणपोळ्या लाटायला घेऊ. त्याआधी गॅस चालू केला. तवा चांगला तापला की मगच त्यावर पोळी टाकावी. दोन्ही बाजूंना पीठ लावून प्रथम गोळा हाताने पसरवावा, म्हणजे पुरण शेवटपर्यंत व्यवस्थित पोहोचते.
आता अगदी हलक्या हाताने पोळी लाटावी. लाटणं वरचेवर फिरवावं, जास्त जोर देऊ नये. पोळी जेव्हा सरकवायची असेल तेव्हा अशी पोळपाट हलवून सरकवावी, हाताने सरकवू नये, कारण ती अगदी नाजूक असल्याने फाटू शकते. बघा किती छान मोठी पोळी लाटली गेली आणि पुरणही अगदी शेवटपर्यंत पोहोचतं. अगदी तलम मऊ असं कापड घेऊन वर लागलेलं पीठ काढून टाकायचं. पोळी तव्यावर टाकताना हाताने न टाकता लाटण्याला अशी गुंडाळावी आणि मग तव्यावर टाकावी. गॅसची फ्लेम आवश्यकतेनुसार कमी जास्त ठेवावी, शक्यतो हाय फ्लेमवर ठेवू नये. पोळी शेकताना शक्य असल्यास उलथण्याचा वापर करू नये, कारण ही पोळी इतकी नाजूक कापसासारखी झाली आहे की उलथण्याच्या टोकामुळे ती फाटते. आता मी दाखवते आहे तसा पेपर घेऊन ती परतावी. माझ्याकडे हा व्हाईट पेपर होता, त्याचा मी उपयोग केला. तो नसल्यास न्यूजपेपरही वापरू शकतो. मी अंदाजाने पोळी परतते, हवे असल्यास एकदा उलथण्याने वर करून चेक करावे आणि मग परतावे. दोन्ही बाजूंनी एक एकदा शेकावी, पण आता मला ही थोडी कच्ची वाटते, त्यामुळे मी अजून एकदा परतणार आहे.
आहा, काय मस्त पुरणपोळी भाजली गेले. आमच्या घरी अशीच खमंग पोळी सगळ्यांना आवडते आणि अजिबात कडा वगैरे काहीही राहिल्या नाहीत. पुरणपोळी ठेवतानाही टिश्यू पेपरवर ठेवावी म्हणजे वाढायलाही सोपी जाते. आता दुसरी पोळीही तशीच लाटून घेऊया. एका बाजूनी पोळी शेकली आहे. आता ती परतताना कागदावर न काढता आपण उलटण्याने परतूया. अशीही उलटता येते, फक्त इथे जसं उलटण्याचं टोक लागलं तसं लागून ती फाटू शकते किंवा ह्याऐवजी आपण लाकडी उलटणंही वापरू शकतो.
या दोन पोळ्या केल्या तशाच बाकीच्या पोळ्याही आपण करून घेऊया. आपण केलेल्या साहित्याच्या साधारण 8 ते 10 पोळ्या होतात. पोळी दुमडायची असल्यास अशीच कागदावर ठेवून ती दुमडावी. अशा पद्धतीने पुरणपोळ्या केल्या तर घरातील सगळेच खूप कौतुक करतील. खायला घेताना त्याबरोबर साजूक तूप आणि दूध घ्यावे. आजची ही कडेपर्यंत पसरलेले भरपूर पुरण असणारी पोळी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये शेअरही करा. चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपींबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.